अधिकृत घोषणा आदरणीय एकनाथ साहेबच करतील आणि एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी जर सांगितलं तरच मी उमेदवारी अर्ज दाखल वस्तुस्थिती तशीच आहे तुम्हाला बी माहिती आहे पण एकंदरीत त्या बारा लोकांचं भविष्य अंधारात गेलं ते फक्त राज्यपाल महोदयांनी त्याला मान्यता दिली नाही म्हणूनच आता सर आपणच म्हणतात दाबून ठेवली होती तर सत्यच असेल ना एकनाथ शिंदे यांनीनाथ शिंदे नाही नाही शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास होताच पहिल्या दिवसापासून आणि त्यांनी वेळोवेळी नंदुरबार मध्ये आलेल्या प्रत्येक दोन कार्यक्रमांमध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की मी योग्य वेळी रघुवंशींना सुद्धा संधी देईल आणि त्याप्रमाणे मला संधी दिली मी साहेबाचा पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून आभार मानतो आणि सर्व शिवसैनिकांचा सुद्धा ज्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला भविष्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेना कशी मजबूत होईल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल एवढं वचन साहेबांनाही आणि आपल्यालाही देतो विभागाचा आता तर मी एकटा नाहीये माझ्याबरोबर आमशा दादा पाडवी सुद्धा आहेत आणि आम्ही दोघं मिळून नंदुरबार जिल्ह्याचे विविध प्रश्न विकासाचे जेवढे आहेत कारण आदिवासींना जास्त काहीच नको आहे फक्त प्रवाहामध्ये आणण्याचं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही दोघं प्रयत्न करू खरंय मी पण शबरीतात वंशज आहे आणि त्याच्यामुळे मी त्या जिल्ह्यात आहे त्याचा मला अभिमान आहे नाही लोकसभेमध्ये सुद्धा निकाल आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळी क्रांती झाली त्याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही पण लोकसभेची निवडणूक सुद्धा जनतेने ताब्यात घेतली होती आणि विधानसभेची निवडणूक सुद्धा जनतेनेच ताब्यात घेतली त्याच्यामुळे एवढा फरक लोकांमध्ये होईल असं कधी वाटलं नव्हतं नाही <laughs> मला सकाळी पक्ष कार्यालयातून फोन आला होता की आपण इथं आहात का मुंबईला आणि आपले पेपर वगैरे तयार आहेत का आपण दहा वाजेपर्यंत विधानभवनामध्ये या आता आलेलो आहे तुमच्या समक्ष पहिले तुम्ही भेटले आता मध्ये जाऊन नेत्यांना भेटतो नेते जो आदेश देतील त्याच्याप्रमाणे करेल धन्यवाद दन्य।